वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते माननीय सुजातदादा आंबेडकर यांनी नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील येथील हसनाळ गावाला भेट देऊन पूर परिस्थितीचा आढावा घेतला. लोकांच्या मागण्या ऐकून त्यांनी आवाहन केले की वंचित बहुजन आघाडी हा पक्ष तुमच्या सोबत संघर्ष करण्यासाठी तुम्हाला न्याय मिळवून देईपर्यंत संघर्ष करेल. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी पाहत रहा PRAJASHAHICHA AWAJ. प्रतिनिधी गौतम वाघमारे.
पहिले आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आम्ही सत्तेत नाही, आमचा एक खासदार नाही, आमचा एक आमदार नाही, सरकार आमचं नाही, शासन आमचं नाही, पण त्याचा आम्हाला फरक पडत. आम्ही राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये ह्याच्यासाठी पडलो की जिथे जिथे लोकांना गरज लागेल, जिथे जिथे लोकांना मदत लागेल तिथे जाऊन त्यांच्या पाठीमागे उभं राहू. आणि म्हणून जरी आमचं सत्ता नसली तरी आमचा आमदार खासदार नसला,
हे कळना काही हो कशा पायी करपला जन्म सारा.
आणि ज्या ज्या प्रकारे, ज्या ज्या पद्धतीने आपल्या सर्वांना मदत करते, त्या त्या पद्धतीने नक्कीच आपल्या सर्वांना मदत
दिसना निवारा. आटलेल्या नशिबाला किती उठी गळा, आटलेल्या हिरीच्या बी डोळ्यामंदी आबाळ. कल्लोळ
पोटतिडकीने, ताकदीने, हिंमत न हारता, बळ न हारता कुठल्याही परिस्थितीत लढायची.
यो कल्लोळ.
आता आपलं सर्वे झालं नाही, त्याच पद्धतीने कोणताही अधिकारी इकडे आलेला नाही, पण ज्या घटना घडलेल्या आहेत त्या आपण समजून घेऊ. सर्वात पहिले इकडे तिकडे तिडके नावाचे एक ऑफिसर येतात, अधिकारी येतात, ते आपल्याला सांगतात की धरण बांधलं तरी तीस टक्के पाणी झालं तरी आपल्याकडे पाणी येणार नाही, पण तरी रात्री पाणी चढतं आणि आपलं अख्खं गाव दहा पंधरा वीस फूट हे पाण्याखाली जातं. त्याच्याहून महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे त्याचा व्हिडिओ आहे, आपल्याकडे त्यांनी त्यांनी आपल्याला बॉन्ड पेपर वरती सुद्धा लिहून दिलंय. आता माझी आपल्या सर्वांना एवढीच विनंती की बऱ्याच लोकांनी सांगितलं की आपल्या सर्वांना इकडच्या आमदारांनी पन्नास पन्नास हजार प्रत्येकी कबूल केले होते. भेटलं नाही ती वेगळी गोष्ट, पण कबूल केलेत आणि ते कबूल आणि ते कबूल केले असताना आपण हो म्हणणं सुद्धा एक अवघड बाब आहे हे समजून
नाही सर, ते मृत व्यक्तीसाठी दिलेलं होतं पॅकेज.
ऐकून ऐकून आमदार इकडे आपल्याला फसवणारा चालेल, ते पन्नास हजार म्हणतील, उद्या पाच लाख म्हणतील, पण आपल्याला काही मिळणार नाही. पण एकूण जरी पन्नास हजार मिळाले तरी आपल्याला सरकारने अधिकृत काय काय दिले हे समजून घ्या. सर्वात पहिले आम्ही इकडे जी मागणी मागणार आहोत आपल्या सर्वांसाठी ती म्हणजे ज्यांचं ज्यांचं घराचं नुकसान झालंय भेंडे गावामध्ये, हसनाळमध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये पाणी गेले त्यांचं नुकसान झालंय, त्याला तातडीने सरकारने एक नवीन पुनर्वसनाच्या नावाखाली घर बांधून देणं या मागणीवरती आम्ही ठाम राहणार. इथे सरकार आपल्याला पुनर्वसित घर बांधायला दीड लाख रुपये देतं, दीड लाख रुपयाची कबुली करतं, पण आज तर तुम्ही परिस्थिती बघितली तर दीड लाख रुपयामध्ये.